माजी उपमुख्यमंत्री छगन भुजबळ यांच्यावर आणि त्यांच्या कुटुंबियांवर राजकीय सूडबुद्धीतून कारवाई सुरू असल्याचा आरोप करत ही कारवाई ताबडतोब थांबवावी या मागणीसाठी राहुरी येथे अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या वतीने तहसील कार्यालयावर मोर्चा काढण्यात आला होता. यावेळी अखिल भारतीय समता परिषदेचे जिल्हाध्यक्ष मच्छिंद्र गुलदगड, जिल्हा संघटक प्रशांत शिंदे यांच्या नेतृत्वाखाली निघालेल्या मोर्चेदरम्यान समता सैनिकांनी घोषणा देत तहसील कार्यालयावर जाऊन याबाबत निवेदन दिले. अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेने दिलेल्या निवेदनात अंमलबजावणी संचालनालयाने माजी खासदार समीर भुजबळला केलेली अटक ही भाजप सरकारची चाल असल्याचं म्हटलं आहे. ही कारवाई सूडबुद्धीतून आणि भुजबळ परिवाराला लक्ष्य करून त्यांचे अस्तित्व संपवण्याच्या दृष्टीने केल्याचं म्हटलं आहे. त्यामुळे याबाबत सखोल चौकशी करून योग्य निर्णय द्यावा अशी मागणी समता परिषदेकडून करण्यात आली. यावेळी मच्छिंद्र गुलदगड, प्रशांत शिंदे, योगेश लोखंडे, शामराव खेमालसकर, धनंजय शिरसाट यांच्यासह समता सैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. राहुरीहून सुनील भोंगळ, Garja Maharashtra News.